नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी रेस्टॉरंट सारखी टेस्टी आणि चटपटीत पावभाजी मोजक्या भाज्यांचा वापर करून अतिशय सोप्या पद्धतीने घरीच कुकरमध्ये फक्त 10 मिनिटांच्या आत कशी तयार करायची ते दाखवणार आहे. आणि सोबतच भाजीसोबत खाण्यासाठी चटपटीत मसाला पाव बनवण्याची एक एकदम युनिक आणि सिक्रेट रेसिपी देखील मी तुमच्यासोबत आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. नक्कीच माझी ही चटपटीत पावभाजी बनवण्याची पद्धत जरी वेगळी असली तरी चवीला मात्र फार जबरदस्त असणार आहे. अगदी परफेक्ट रंग, परफेक्ट कन्सिस्टन्सी आणि परफेक्ट टेस्ट येण्यासाठी 10 मिनिटांच्या आत कुकरमध्ये रेस्टॉरंटसारखी टेस्टी चटपटीत पावभाजी आणि मसाला पाव घरी कसा तयार करायचा ते मी तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप माझ्या स्टाईलप्रमाणे दाखवणार आहे. फक्त एकदा या रेसिपीप्रमाणे तुम्ही पावभाजी बनवाल तर नक्कीच आयुष्यभर तुम्ही पावभाजी बनवण्यासाठी हीच रेसिपी फॉलो कराल ह्याची मला खात्री आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर इथे ह्या ठिकाणी मी गॅसवर हा कुकर गरम करायला ठेवलाय. ह्याच्यामध्ये मी सर्वात अगोदर हे साधारण 4 चमचे बटर घालून घेणार आहे. हे बटर जळू नये त्यासाठी ह्याच्यामध्ये 4 ते 5 चमचे तेल घालायचंय. असं थोडंसं तेल बटर सोबत घातलं की बटर भांड्याच्या हीटने जळून काळं नाही पडत. बटर तेलामध्ये एकदा चांगलं मेल्ट होईपर्यंत मिक्स करून घ्यायचंय. बस तर आता ह्याच्यामध्ये मी सर्वात अगोदर हे अर्धा चमचा जिरं घालून घेणार आहे. यानंतर 2 मीडियम साईजच्या कांद्याच्या फोडी ह्याच्यामध्ये घालायच्या आहे. सोबतच एक मोठ्या साईजच्या शिमला मिरचीच्या फोडी देखील मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. फुल फ्लेमवर ह्याच्यातील कांदा हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत ह्याला असं एकसारखं हलवत परतून घ्यायचंय. तर ह्या ठिकाणी आपल्याला ह्याला फुल फ्लेमवर परतून घ्यायला बरोबर 3 मिनिट लागले. तुम्ही ते पाहू शकता ह्याच्यातला कांदा आपण फक्त हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घेतलाय. बस तर आता ह्याच्यामध्ये मी ह्या 3 मीडियम साईजच्या टोमॅटोच्या फोडी घालून घेणार आहे. यासोबतच पाऊण चमचा मीठ ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आणि आता पाव चमचा हळद घालून ह्याला फुल फ्लेमवर 2 ते 3 मिनिट चांगलं परतून घ्यायचंय. बस ह्याच्यातील टोमॅटोचा कच्चेपणा परतून हलकासा कमी झाला पाहिजे, इतपत ह्याला फुल फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. तर हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता ह्याच्यातील टोमॅटोच्या फोडी परतून हलक्याशा नरम झाल्या. आता ह्याच्यामध्ये मी ह्या 3 मीडियम साईजच्या बटाट्याच्या फोडी घालून घेणार आहे. लक्षात ठेवा, पावभाजी बनवताना आपण जेवढा बटाटा घेतो तेवढीच टोमॅटो देखील घ्यायची आहे. त्याच्याने पावभाजीला अगदी परफेक्ट अशी चटपटीत चव येते. आणि आता ह्यासोबतच मी ह्याच्यामध्ये ही छोटी वाटी भरून फ्लावर घालून घेणार आहे. ह्यानंतर अर्धी वाटी हिरवा ताजा वाटाणा ह्याच्यामध्ये घालायचा आहे. फुल फ्लेमवर ह्या सर्व भाज्या अशा एकसारख्या हलवत परतून घ्यायच्या आहे.
भाज्यांना असं जरा वेळ तेलामध्ये परतून घेतलं की ह्या भाज्यांची जी कच्ची स्मेल आहे ती परतल्याने नाहीशी होते. त्याच्याने पावभाजीला देखील भाज्यांची कच्ची स्मेल येत नाही. पावभाजी ह्याच्याने मस्त अशी सुवासिक आणि खाण्यासाठी फारच चविष्ट लागते. तर ह्या ठिकाणी मी ह्या भाज्या फुल फ्लेमवर 3 ते 4 मिनिट छानपैकी परतून घेतल्या आहे. आता ह्याच्यामध्ये मी 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेणार आहे. आलं लसूण पेस्ट अशी भाज्या तेलात परतून घेतल्यानंतर ह्या स्टेजला ह्याच्यामध्ये घालायची आहे. ह्याच्याने आलं लसूण पेस्टचा स्मेल आपल्या पावभाजीला अगदी परफेक्ट लागतो. अगदी मिनिटभर फुल फ्लेमवर आलं लसूण पेस्ट ह्या भाज्यांसोबत परतून घ्यायची आहे. बस तर आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे 1.5 चमचा लाल तिखट घालून घ्यायचंय. इथे मी हे बेडगी मिरचीचं लाल तिखट वापरलंय. ह्याच्याने आपल्या भाजीला रंग फारच छान येतो. हे लाल तिखट देखील मिनिटभर फुल फ्लेमवर ह्या भाज्यांसोबत मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक खास घटक घालणार आहे, ज्याच्याने आपली ही पावभाजी अगदी रेस्टॉरंट सारखीच टेस्टी व्हायला मदत होईल. तर ही मी छोटा अर्धा चमचा कुटलेली काळी मिरी ह्याच्यामध्ये घालणार आहे. ह्याच्याने आपली पावभाजी खाण्यासाठी मस्त अशी झणझणीत आणि फारच टेस्टी बनून तयार होते. बस तर आता हे सर्व जिन्नस फुल फ्लेमवर 3 ते 4 मिनिट छानपैकी परतून घ्यायचे आहे. ह्या भाज्यांमधलं तेल सेपरेट होईपर्यंत ह्यांना तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायचंय. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी ह्या 3 हिरव्या मिरच्या अशा तोडून घालणार आहे. ह्या मिरच्यांचा कच्चा फ्लेवर जो आपल्या भाजीमध्ये उतरेल ना, त्याच्याने तर आपली भाजी चवीला अजूनच जास्त टेस्टी आणि सुवासिक बनेल. बस तर आता सर्वात शेवटी ह्याच्यामध्ये आपण ह्या भाज्या पाण्यात डुबतील इतपत पाणी ह्याच्यामध्ये घालणार आहोत. ह्या भाज्या शिजवण्यासाठी अगदी 1 ग्लास पाणी ह्याच्यामध्ये घालायचंय. ह्यापेक्षा जास्त पाणी ह्याच्यामध्ये घालायचं नाहीये. बस तर आता कुकरचं झाकण लावून ह्याला मी फुल फ्लेमवर 5 शिट्ट्या काढून घेणार आहे. तर ह्या ठिकाणी आपल्या ह्या कुकरच्या 5 शिट्ट्याहून आपल्या ह्या कुकरमधली वाफ पूर्णपणे निघाली आहे. हे पहा, तुम्ही ते पाहू शकता, ह्या भाज्या कुकरमध्ये अगदी सॉफ्ट शिजल्या आहे. ह्यांना आपण स्मॅशरच्या साह्याने अगदी बारीक स्मॅश करून घेणार आहोत. ह्या भाज्या कुकरमध्ये अगदी छान शिजल्या गेल्या आहे. त्यामुळे हे पहा, तुम्ही ते पाहू शकता, ह्या भाज्या स्मॅशरने हलक्या हाताने अगदी सहज मस्त अशा बारीक स्मॅश होत आहेत. तुम्हाला या भाज्यांना असं स्मॅशरने जेवढं बारीक स्मॅश करता येईल तेवढं ह्यांना बारीक स्मॅश करून घ्यायचंय. तर हे पहा, ह्या ठिकाणी मी ह्या कुकरला शिजवलेल्या भाज्या स्मॅशरच्या साह्याने बघा कशा मस्त अगदी बारीक स्मॅश करून घेतल्या आहे. आता ह्याच्यामध्ये गरजेप्रमाणे पाणी घालायचं आहे. मी ह्या ठिकाणी 1.5 ग्लास पाणी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. पाणी ह्या स्मॅश केलेल्या भाज्यांमध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तुम्हाला ही भाजी ह्यापेक्षा पातळ हवी असेल तर तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे ह्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी घालू शकता.
हे पहा, पावभाजीची कन्सिस्टन्सी साधारण एवढी तरी घट्ट असायला हवी. ही भाजी मी लो फ्लेमवर एका शेगडीवर शिजत ठेवणार आहे. तोपर्यंत इथे दुसऱ्या शेगडीवर मी ह्या तडका पॅनमध्ये हे 3 चमचे बटर घालून घेतलंय. ह्याला एकदा गरम होऊन पूर्णपणे मेल्ट होऊ द्यायचंय. ह्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी हा 7 ते 8 पाकळ्या बारीक चिरलेला लसूण घालून घेणार आहे. ह्यासोबतच एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा देखील मी ह्याच्यामध्ये परतायला घालणार आहे. मीडियम फ्लेमवर ह्याच्यातील कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत ह्याला परतून घ्यायचंय. कांदा परतून अगदीच डार्क ब्राऊन नाही झाला पाहिजे. अशा पद्धतीने कांदा असा हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत बटरमध्ये परतून घ्यायचा आहे. ह्याला परतून ह्यापेक्षा डार्क करायचं नाहीये. बस तर आता गॅसची फ्लेम लो करून ह्याच्यामध्ये 1 चमचा भरून पावभाजी मसाला घालायचा आहे. आणि आता ह्यासोबतच अर्धा चमचा लाल तिखट देखील ह्याच्यामध्ये घालायचंय. अगदी मिनिटभर हे मसाले कांद्यासोबत लो फ्लेमवर परतून घ्यायचे आहे. हे मसाले जळता कामा नये, त्याच्याने पावभाजीची स्मेल आणि टेस्ट दोन्ही बिघडेल. मिनिटभर ह्यांना कांद्यासोबत परतून घेतल्यानंतर लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि तयार केलेला तडका ह्या कुकरमध्ये शिजत असलेल्या पावभाजीवर घालून घ्यायचा आहे. सगळा तडका ह्या भाजीवर घालून घेतल्यानंतर ह्याला भाजीमध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अगदी लो फ्लेमवर ही भाजी 3 ते 4 मिनिट शिजून घ्यायची आहे. तर ह्या ठिकाणी आपली ही पावभाजी तयार झाली आहे, पण पूर्णपणे तयार नाही झाली आहे. हिची टेस्ट वाढवण्यासाठी मी ह्या भाजीमध्ये 1 चमचा कसुरी मेथी घालून घेणार आहे. या कसुरी मेथीमुळे ह्या भाजीची चव अजूनच जास्त वाढते. बस तर आता सर्वात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ह्याच्यामध्ये घालायची आहे. कसुरी मेथी आणि कोथिंबीर ह्या भाजीमध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर हे पहा, अगदी परफेक्ट नॅचरल रंग, परफेक्ट कन्सिस्टन्सी आणि परफेक्ट चवीची अशी आपली ही पावभाजी ह्या ठिकाणी तयार झाली आहे. ह्या भाजीमध्ये आपण बीट तसेच गाजर न वापरता देखील आपल्या ह्या भाजीला रंग देखील बघा काय मस्त आलाय. ह्या भाजीचा सुगंध देखील इथे संपूर्ण घरामध्ये फारच छान दरवळलाय. बस तर आता ह्या एवढ्या टेस्टी टेस्टी भाजीसोबत खाण्यासाठी आपण मस्त असे चटपटीत मसाला पाव तयार करणार आहोत. तर इथे ह्या बाउलमध्ये मी एक बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. यानंतर पाव चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा पावभाजी मसाला ह्याच्यामध्ये घालायचा आहे. पावाला चटपटीत टेस्ट येण्यासाठी मी ह्याच्यामध्ये चिमूटभर चाट मसाला घालून घेणार आहे. ह्याच्याने पाव फारच चटपटीत लागतात भाजीसोबत खाण्यासाठी.
हा चटपटीत मसाला कांदा तुम्ही पावभाजी सोबत खाण्यासाठी देखील सर्व करू शकता. पावभाजी खाताना पावभाजीमध्ये हा चटपटीत मसाला कांदा पावभाजीमध्ये मिक्स करून खाल्ला तर पावभाजी खाण्यासाठी कित्येक पटीने जास्त टेस्टी लागते खाण्यासाठी. तुम्ही ट्राय करून बघा म्हणजे तुम्हाला समजेलच. बस तर आता चटपटीत मसाला पाव बनवण्यासाठी इथे गॅसवर मी हा तवा गरम करायला ठेवलाय. ह्याच्यावर मी 1 चमचा बटर घालून घेणार आहे. तव्यावर बटर घातल्या घातल्या लगेचच ह्याच्यामध्ये 1 चमचा तयार केलेला मसाला कांदा घालायचा आहे. बटर हीटमुळे अगदी पटकन जळतं, तेव्हा बटर तव्यावर घातल्यानंतर लगेचच ह्याच्यामध्ये मसाला कांदा घालायचा आहे. बस तर आता ह्याच्यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा तयार केलेली पावभाजी मिक्स करून घेणार आहे. ह्यांना एकत्र करून तव्यावर असं पसरून घ्यायचंय. इथे मी हे 2 पाव सुरीने असे मधोमध चिरून घेतले. ह्यांना हे पहा अशा पद्धतीने ह्याच्यावर ठेवायचं आहे. ह्या पावांच्या दोन्ही बाजू तव्यावर छानपैकी भाजून घ्यायच्या आहे. तव्यावरचा सगळा मसाला पावांच्या दोन्ही बाजूला लागला पाहिजे. पावांच्या दोन्ही बाजू तव्यावर छानपैकी भाजून घ्यायच्या आहे. तर हे पहा इथे आपला हा चटपटीत चवीचा गरमागरम मसाला पाव ह्या ठिकाणी तयार झालाय. फारच म्हणजे फारच टेस्टी लागतात असे चटपटीत चवीचे मसाला पाव पावभाजी सोबत खाण्यासाठी. चाट मसाल्यामुळे तर ह्या पावांना एक वेगळीच अशी मस्त चटपटीत चव आली आहे. पावभाजी सोबत तयार केलेला मसाला कांदा आणि चटपटीत मसाला पाव हे दोन्ही खाण्यासाठी फारच टेस्टी लागतात. ह्या दोन्हींमुळे आपली पावभाजी खाण्यासाठी कित्येक पटीने टेस्टी, चटपटीत आणि लाजवाब लागते. तर इथे आपली ही अतिशय टेस्टी आणि चटपटीत अशी पावभाजी गरमागरम खाण्यासाठी एकदम तयार आहे. फारच म्हणजे फारच मस्त असा सुगंध सुटला ह्या पावभाजीचा ह्या ठिकाणी. परफेक्ट रंग, परफेक्ट कन्सिस्टन्सी आणि अगदी परफेक्ट चवीची अशी ही पावभाजी मी तुम्हाला अगदी फक्त 10 मिनिटांच्या आत कुकरमध्ये कशी तयार करायची ते दाखवलंय. आणि सोबतच चटपटीत मसाला कांदा तयार करून एका नवीन पद्धतीने चटपटीत मसाला पाव देखील मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये तयार करून दाखवलाय. चटपटीत मसाला कांदा अगोदरच तयार करून ठेवला म्हणजे प्रत्येकाला मसाला पाव झटपट तयार करून द्यायला सोपं जातं. अगदी मोजक्या भाज्यांचा वापर करून आज मी तुम्हाला रेस्टॉरंटसारखी सुपर डुपर टेस्टी अशी पावभाजी आणि पावभाजी सोबत खाण्यासाठी चटपटीत मसाला कांदा व चटपटीत मसाला पाव कसे तयार करायचे ते मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप अगदी सविस्तर दाखवलंय. नक्कीच ह्या पद्धतीने तुम्ही घरी अशी एवढी टेस्टी आणि चटपटीत चवीची पावभाजी बनवाल तर रेस्टॉरंटमधून पावभाजी आणून खाणं तुम्ही कायमचं बंद कराल, कारण खरोखर ही पावभाजी चवीला फारच म्हणजे फारच जबरदस्त लागते खाण्यासाठी.
मला खात्री आहे अशी ही एवढी टेस्टी आणि चटपटीत पावभाजी तुम्ही एकदा बनवून टेस्ट केल्यानंतर तुम्हाला नेहमी ह्याच रेसिपीप्रमाणे पावभाजी बनवून खावीशी वाटेल. तर फ्रेंड्स, तुम्ही देखील एकदा नक्की माझ्या ह्या रेसिपीप्रमाणे अशी चटपटीत चवीची पावभाजी एकदा नक्की बनवून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.